वेद विज्ञान परिचय भाग 10. शुद्ध वेद पाठाचे नियम. प्रथम नियम, ऋग्वेद व अथर्व वेदातील मंत्र शीघ्र गतीने, यजुर्वेदातील मध्यम गतीने व सामवेदातील मंत्र विलंबित गतीने उच्चारावेत. अग्निमेळे तील ळे यास ल तथा ई चे ध्वनी मिसळून उच्चारावे. द्वितीय नियम, चारही वेदातील मंत्रांच्या शेवटी सामान्य यज्ञ करताना ओम स्वाहा न म्हणता केवळ स्वाहाच म्हणावे. सामिधेनी मंत्रांना सोडून स्वाहा या शेवटी असणाऱ्या मंत्राने आहुती देताना पुनः स्वाहा म्हणू नये. तृतीय नियम, एका क्रमाने येणारे मंत्र समूह जसे ईश्वरस्तुती, प्रार्थनोपासना, स्वस्तिवाचन, शांतीकरण, अघमर्षण, मनसा परिक्रमा इत्यादी मधील प्रथम मंत्राच्या पूर्वी एकदा फक्त ओम अर्थात प्लुत ओम चे उच्चारण करावे. प्रत्येक मंत्रापूर्वी नव्हे. अ, इ, उ, ए, री इत्यादी स्वरापासून प्रारंभ होणाऱ्या मंत्रापूर्वी ओम उच्चारावे, अन्य वेळा ओम असं म्हणावे. दोन वेगवेगळ्या पदांना एकत्र करून उच्चारू नये, जसे सदाधार यास सदाधार, स नो ला सनो इत्यादी. तसेच एकच मोठ्या पदास तोड करून उच्चारू नये, जसे मेधयाग्ने पितरश्चोपासते या पदांना मेधया अग्ने व पितरश्च उपासते असे उच्चारू नये. पदांना हत्तीच्या पदांच्या तालाप्रमाणे बलपूर्वक उच्चारावे. पाचवा नियम, विराम चिन्हाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी मंत्राचा एक भाग समाप्त होतो तिथे किंचित थांबावे, जसे ओम अग्नये स्वाहा इदम अग्नये इथे विराम चिन्हानंतर क्षणभर थांबावे. तसेच जिथे हायफन या डॅश असं ज्याला म्हणतात ते चिन्ह येईल तिथे सुद्धा किंचित थांबावे, जसे इदमग्नये इदन्न मम इथे इदमग्नये नंतर आलेल्या चिन्हासाठी किंचित थांबावे. सहावा नियम, वेद मंत्रांच्या अंतिम भागाचेही पूर्व भागासमानच उच्चारण करावे, जसे ओम अग्नये स्वाहा इदमग्नये इदन्न मम इथे इदमग्नये इदन्न मम यास शीघ्रगतीने उच्चारू नये. सातवा, अवग्रह इंग्रजी एस सारखं चिन्ह असतं त्याला अ उच्चारू नये, जसे अदितेनुमन्यस्व यास अदिते अनुमन्यस्व तथा वांग आस्येस्तु यास वाङ्म आस्ये अस्तु असे आणि ऊर्वोर्म ओजोस्तु यास ऊर्वोर्म ओजो अस्तु असे उच्चारू नये. आठवा नियम, विसर्ग चिन्हासाठी थकलेल्या ओझे वाहन करणाऱ्याने थकून बसताना जसं ह श्वास कंठापासून उच्चारण करावे, जसे अह, आह, इह, उह इत्यादींना अह, आह, इह, उह तथा देवाह, चक्षुः, शांतिः इत्यादींचा उच्चार देवाहा, चक्षुः, शांतिः असा कदापि करू नये. नववा नियम, ओम, होतारम इत्यादी मधील अनुस्वाराचा उच्चार ओम, होतारम न म्हणता नाकातूनच उच्चार करावा. जसा ज्या वेदाचा पाठ असेल तसेच वेदमंत्राचे पठण करावे. यजुर्वेदातील मंत्राचा संहितामधील नित्य परसवर्ण करूनच उच्चार करावा. ऱ्हस्व आणि दीर्घ या चिन्हाचा ग्वंग, गुंग, गुम असा उच्चार न करता नासिकेतून पितळेच्या थाळीच्या गुंजायमान आवाजाप्रमाणे दीर्घ याचा दीर्घ व याचा ऱ्हस्व उच्चार करावा. दीर्घ यास नाक व कंठातूनच उच्चारावे. 11वा नियम, जो शब्द जसा लिहिला असेल तसाच उच्चारावा. भुवः ला भुवः, सवितुर ला सवितर, यविष्ठ्यला यविष्ठाय, करतल करपृष्ठेला करतल पृष्ठै, यज्ञला जग, यज व यज्ञ, शांतीला शांती, शीर्षाला शीर्खा इत्यादी प्रमाणे उच्चारू नये. योस्मान्मधील तीन हे अक्षर हे स्वर चिन्हास प्लुत उच्चारू नये. री 12वा नियम, री अक्षराचा उच्चार श प्रमाणे मूर्धा टाळूपासून करावा. री अक्षरास र, री व रु प्रमाणे जसे सृष्टीला सृष्टी, सृष्टी अथवा सृष्टी असा उच्चार करू नये. 13वा नियम, हलंत अथवा अर्धे अक्षरास पूर्ण अक्षरा समान उच्चार करू नये. तत् ला तत, स्वला सव किंवा या उलट ममला मम, खम ब्रह्मला खम ब्रह्म इत्यादी समान उच्चार करू नयेत. अ, इ इत्यादी स्वरांशिवाय त, स इत्यादी अक्षर हलंत अर्धे अर्थात लंगडे, तसेच अ, इ इत्यादींनी युक्त म, मी इत्यादी पूर्ण अक्षर समजून येते. 14वा नियम, दीर्घ व प्लुत मात्रेस ऱ्हस्व व भूः भूयिष्ठान आणि ओम यास भू भूयिष्ठान व ओम असे ऱ्हस्व उच्चारू नये.
15वा नियम, सामुदायिक पद्धतीने मंत्रोच्चार करत असताना शुद्ध स्वर, उच्च व स्पष्ट उच्चार करणाऱ्या कोणत्याही एका व्यक्ती समवेत पुस्तकातील मंत्र पाहत काळजीपूर्वक, श्रद्धापूर्वक, मधुर ध्वनी, एक स्वर व एका लयीमध्ये प्रेमपूर्वक सर्वजण मिळून एका सुरात उच्चारण करावे. ऱ्हस्व नाडीसाठी 1, दीर्घ नाडीकाठी 2, प्लुत नाडीसाठी 3 हृदयाच्या स्पंदनाबरोबर असलेला वेळ असतो. मूर्धाचे ठिकाण कंठ व टाळूच्या मध्य भागात असते. हे नियम वर्णोच्चारण शिक्षा, अष्टाध्यायी, याज्ञवल्क्य शिक्षा, प्रातिशाख्य तसेच ऋग्वेदादी भाष्य भूमिका याच्या आधाराने तयार केलेले आहेत. इति ओम.